आता बातमी आहे अर्थातच मुंबईतून प्रसिद्ध अशा लालबागच्या राजा गणेशोत्सव मंडळाकडनं यंदा राजमहालाची प्रतिकृती साकारण्यात येते. भक्तांना लालबागचा राजा भव्य अशा राजमहालात विराजमान असल्याची अनुभूती यावेळेला अनुभवायला मिळेल. मंडपाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा भव्य अशी महालाची प्रतिकृती साकारली गेली आहे. दरवर्षी राजाच्या मंडपाची सजावट ही नितीन देसाई यांच्या माध्यमातून करण्यात येते. मात्र नितीन देसाई यांच्या निधनानंतर यावर्षी योगेश पोपट या कला दिग्दर्शकानं ही सजावट केलेली आहे. आणि याचा आढावा घेतलाय आमचा प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी.
गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपलाय आणि विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची आपल्या पंडालवरती अखेरचा हात फिरवण्याची तयारी सुरू आहे. मी सध्या संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध असणाऱ्या लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळ परिसरामध्ये आहेत आणि लालबागचा राजाचे हे मुख्य प्रवेशद्वार असणार आहे. यावर्षी लालबागच्या राजाची जी थीम असणार आहे ही थीम एक राजमहालाची प्रतिकृती लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून उभारण्यात आली आणि त्याचं हे मुख्य प्रवेशद्वार अशा पद्धतीने साकारण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर एखादा राजमहल ज्या प्रकारचा असतो आणि त्याचं प्रवेशद्वार ज्या प्रकारे असतं तशा प्रकारचं संपूर्ण नक्षीकाम एकूणच या प्रवेशद्वारावर केलं असल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळतंय. दरवर्षी लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून विविध संकल्पना राबवल्या जातात. गेल्या वर्षी लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळाने अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती त्यांच्या मुख्य प्रवेशद्वारावर साकारली होती. गेल्या वर्षीपर्यंत लालबागच्या राजाचं सगळं आर्ट डेकोरेशन जे आहे हे प्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांच्या माध्यमातून केलं जात होतं. मात्र नितीन चंद्रकांत देसाई यांचं निधन झालं, त्यांनी आत्महत्या केली आणि यानंतर यावर्षी लालबागच्या राजाचं जे एकूणच कला दिग्दर्शन आहे, आर्ट डेकोरेशन आहे, हे सगळं कला दिग्दर्शक योगेश पोपट यांच्या माध्यमातून साकारण्यात आलेलं आहे. आतमध्ये देखील ज्या ठिकाणी लालबागच्या राजाची मूर्ती विराजमान झालेली आहे त्या ठिकाणी देखील एक महल तयार करण्यात आलेला आहे. आपण बघतोय हत्ती आहेत, घोडे आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या पालख्यांचं चित्र या प्रवेशद्वारावर उभारण्यात आलेलं आहे आणि याचमुळं लालबागचा राजा हा एक आकर्षणाचा केंद्र बिंदू आहे. लालबागचा राजा त्याच्या भक्तांना पाहण्यासाठी, नवसाला पाहण्यासाठी जगभर प्रसिद्ध आहे. मात्र लालबागच्या राजाचं जे आकर्षक असं डेकोरेशन असतं हे देखील भक्तांना आकर्षित करतं आणि त्यात यावर्षी या राजमहालाच्या प्रतिकृतीमुळे भर पडणार आहे. कॅमेरा पर्सन अरुण पेडणेकरसह मी अक्षय कुडकेलवार, N D T V Marathi, Mumbai.